डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे मी पुन्हा आलो आहे. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या आठ मे दोन हजार चोवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. लोकसभा दोन हजार चोवीसच्या प्रचारामध्ये कोरोना हा मुद्दा शेवटी आलाच आणि त्यावरून आरोप प्रत्यारोप झडू लागले. याच संदर्भानं लिहिलेली आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे मी पुन्हा आलो आहे. लोकसभेच्या प्रचाराला कोरोनाची लागण आहे. लोकसभेच्या प्रचाराला कोरोनाची लागण आहे. लसवंत की विषवंत आजकालचा स्लोगन आहे. लसवंत की विषवंत आजकालचा स्लोगन आहे. आजकालचा स्लोगन आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. लोकसभेच्या प्रचाराला कोरोनाची लागण आहे. लोकसभेच्या प्रचाराला कोरोनाची लागण आहे. लसवंत की विषवंत आजकालचा स्लोगन आहे. लसवंत की विषवंत आजकालचा स्लोगन आहे. आजकालचा स्लोगन आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं शेवटचं आणि दुसरं कडवं. बाय बाय केलेल्या कोरोनाला, बाय बाय केलेल्या कोरोनाला प्रचारात हाय हॅलो आहे. बाय बाय केलेल्या कोरोनाला प्रचारात हाय हॅलो आहे. कोरोनाचा नवा हल्ला बोल मी पुन्हा आलो आहे. कोरोनाचा नवा हल्ला बोल मी पुन्हा आलो आहे. मी पुन्हा आलो आहे. पुन्हा एकदा शेवटचं आणि दुसरं कडवं. बाय बाय केलेल्या कोरोनाला, बाय बाय केलेल्या कोरोनाला प्रचारात हाय हॅलो आहे. बाय बाय केलेल्या कोरोनाला प्रचारात हाय हॅलो आहे. कोरोनाचा नवा हल्ला बोल कोरोनाचा नवा हल्ला बोल मी पुन्हा आलो आहे. कोरोनाचा नवा हल्ला बोल मी पुन्हा आलो आहे. मी पुन्हा आलो आहे. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका मी पुन्हा आलो आहे. लोकसभेच्या प्रचाराला कोरोनाची लागण आहे. लोकसभेच्या प्रचाराला कोरोनाची लागण आहे. लसवंत की विषवंत आजकालचा स्लोगन आहे. लसवंत की विषवंत आजकालचा स्लोगन आहे. शेवटचं आणि दुसरं कडवं. बाय बाय केलेल्या कोरोनाला प्रचारात हाय हॅलो आहे. बाय बाय केलेल्या कोरोनाला प्रचारात हाय हॅलो आहे. कोरोनाचा नवा हल्ला बोल मी पुन्हा आलो आहे. कोरोनाचा नवा हल्ला बोल मी पुन्हा आलो आहे. मी पुन्हा आलो आहे. मी पुन्हा आलो आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मी पुन्हा आलो आहे.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती. सूर्यकांती.